सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे तळेहिप्परगे येथील ग्रामदैवत हनुमान यात्रा डॉल्बीमुक्त वातावरणात साजरी करण्यात आली.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे तळेहिप्परगा या गावातील ग्रामदैवत हनुमानाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या निमित्तानं गावात कीर्तन भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावातून पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक पद्धतीनं वाद्यांचा वापर करून मिरवणूक काढण्यात आली. यात्रा पंच कमिटी आणि गावातील ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला. यात्रेतील काठीचा मान हा मुस्लिम समाजातील उस्मान शेख यांच्याकडं तळेहिप्परगा गाव अस्तित्वात झाल्यापासून आहे. उस्मान शेख हे नाशिक इथं फरशीच्या दुकानात काम करतात. यात्रेसाठी ते नाशिक इथून एक महिना अगोदर तळेहिप्परगा इथं येतात आणि त्यांनी हनुमानाची काठी सजवून एकात्मतेचं उदाहरण घडवून दिलं आहे. या यात्रेसाठी छावा संघटना उत्तर सोलापूरचे रतिकांत पाटील यांचं सहकार्य लाभलं. यात्रा कमिटीमधील सदस्य विठ्ठल रेवजे, उस्मान शेख, तानाजी सुरवसे, अभिजित पाटील, सुमित सावंत, शशिकांत स्वामी या सर्वांचा उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक चव्हाण आणि सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी सत्कार केला. या प्रसंगी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक घोडके, सहाय्यक पोलीस फौजदार बाणेवाले, police head constable Nagesh Konde आणि मनोज भंडारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.